नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण Anganwadi सेविकाताई, मदतनीसताई यांच्यासाठी आलेला एक अत्यंत महत्त्वाचा जी आर निधी वितरित करण्याबद्दलचा हा आपण पाहणार आहोत. नेमकी जी आर शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट, संपूर्ण जी आर आपण जाणून घेऊयात. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत सर्वसाधारण बाबींकरिता सन दोन हजार चोवीस ते पंचवीस या आर्थिक वर्षातील निधी वितरण बाबत. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत जे काही येणारे सर्वसाधारण बाबी आहेत त्यामधील सन दोन हजार चोवीस ते पंचवीस यासाठी आर्थिक वर्षातील निधी वितरण वितरित करण्याबद्दलचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर हा आला आहे. यामध्ये जे काही आपल्या Anganwadi सेविकाताई असणार आहेत, मदतनीसताई असणार आहे, यांचाही रोल असणार आहे, ते आपण समोर जाणून घेऊयात. यामध्ये आपण पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग यातर्फे हा जी आर आला आहे. आपण या ठिकाणी शासन निर्णय क्रमांक पाहू शकता. शासन निर्णय क्रमांक एकात्मिक बाल विकास दोन हजार चोवीस ऑब्लिक प्रत क्रमांक त्रेसष्ट ऑब्लिक का सहा असा आहे. या ठिकाणी जी आर दिनांक पाहू शकता, वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा जी आर आहे. चला तर मित्रांनो, जरा वेळ लागला आपण संपूर्ण अपडेट जाणून घेऊयात. यामध्ये सर्वप्रथम आपण वाचा क्रमांक पाहूयात, म्हणजे की संदर्भ पाहूयात या शासन निर्णयासाठीचे. यामधील सर्वात पहिला जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की वित्त विभाग शासन परिपत्रक क्रमांक अर्थसंकल्प दोन हजार चोवीस ऑब्लिक प्रत क्रमांक ऐंशी ऑब्लिक अर्थ तीन दिनांक पंचवीस सात दोन हजार चोवीस असा आहे. यानंतरचा दुसरा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय क्रमांक एकात्मिक बाल विकास दोन हजार चोवीस ऑब्लिक प्रत क्रमांक त्रेसष्ट ऑब्लिक का सहा दिनांक एकतीस पाच दोन हजार चोवीस असा आहे. यानंतरचा तिसऱ्या क्रमांकाचा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय क्रमांक याचिका दोन हजार बावीस ऑब्लिक प्रत क्रमांक एकशे एक्केचाळीस ऑब्लिक पाच दिनांक वीस सहा दोन हजार चोवीस असा आहे. यानंतरचा चौथा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय क्रमांक एकात्मिक बाल विकास दोन हजार चोवीस ऑब्लिक प्रत क्रमांक त्रेसष्ट ऑब्लिक का सहा दिनांक नऊ आठ दोन हजार चोवीस व दिनांक अठरा दहा दोन हजार चोवीस असा आहे. यानंतरचा पाचवा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय क्रमांक एकात्मिक बाल विकास दोन हजार तेवीस ऑब्लिक प्रत क्रमांक तीनशे शहात्तर ऑब्लिक का सहा दिनांक चौदा तीन दोन हजार चोवीस असा आहे. यानंतरचा सहावा आणि शेवटचा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय क्रमांक एकात्मिक बाल विकास दोन हजार चोवीस ऑब्लिक प्रत क्रमांक त्रेसष्ट ऑब्लिक का सहा दिनांक एकवीस दहा दोन हजार चोवीस दिनांक चोवीस दहा दोन हजार चोवीस.
दिनांक नऊ बारा दोन हजार चोवीस व दिनांक अठरा दोन दोन हजार पंचवीस असा आहे. मित्रांनो, या शासन निर्णयासाठीचे हे आपण सर्व संदर्भ पाहिले आहेत. ॲक्च्युअलमध्ये शासन निर्णय काय आहे तो सर्व आता आपण जाणून घेऊयात. शासन निर्णय सन दोन हजार चोवीस ते पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये एकात्मिक बालविकास सेवा योजनेतील राज्यातील एकूण पंचवीस हजार Anganwadi केंद्रांमधील Anganwadi sevika व मदतनीस यांना अन्न सुरक्षा आणि पोषण मापदंड प्रशिक्षण कार्यक्रम राबविण्यात येत आहे. सदर कार्यक्रमाची देयके अदा करण्याकरिता खालील विवरण पत्रातील रकाना क्रमांक दोन मधील प्रधान लेखा शीर्ष उपशीर्ष उद्दिष्टामध्ये रकाना क्रमांक तीन मध्ये नमूद अर्थसंकल्पित तरतुदीमधून रकाना क्रमांक पाच मध्ये दर्शविला दर्शविल्यानुसार एकूण रुपये दोन कोटी त्र्याण्णव लाख फक्त एवढा निधी आयुक्त महिला व बाल विकास पुणे यांना वितरित व खर्च करण्यास मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जे काही आपले सन दोन हजार चोवीस ते पंचवीस हे जे काही आर्थिक वर्ष आहे यामधील जे काही एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत येणारे जे काही आपल्या राज्यातील एकूण पंचवीस हजार अंगणवाड्या आहेत त्यामधील त्या Anganwadi केंद्रामधील Anganwadi sevika तसेच मदतनीस यांना जे काही अन्न सुरक्षा व पोषण मापदंड प्रशिक्षण कार्यक्रम जो काही आहे तो राबविण्यात येत आहे आणि त्या कार्यक्रमाची देयके अदा करण्यासाठी जो काही एकूण अर्थसंकल्पित निधी आहे तो म्हणजे की दोन कोटी त्र्याण्णव लाख एवढा जो काही निधी आहे तो वितरित करण्यासाठी या शासन निर्णयाद्वारे हा मान्यताही देण्यात आलेली आहे. चला तर याबद्दलचे आणखी अपडेट आपण जाणून घेऊयात. खालील राखाना जो काय आहे तो सर्व आपण समजून घेऊयात. चला तर हा सर्व तक्ता आपण समजून घेऊयात. यामध्ये सर्वप्रथम आपण योजनेचे नाव म्हणजेच लेखा शीर्ष पाहूयात. यामध्ये बावीस छत्तीस पोषण आहार, एकोणावीस सहा जिल्हा परिषदांना सहाय्य, शून्य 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 सहा महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम एकोणावीसशे एकसष्टच्या कलम एकशे तेवीस व दोनशे एकसष्ट अन्वये जिल्हा परिषदांना एकात्मिक बालविकास सेवा योजनेसाठी आस्थापना अनुदाने स्थानिक क्षेत्र अतिरिक्त राज्य हिस्सा शंभर टक्के बावीस छत्तीस एकवीस त्र्याहत्तर एकतीस सहाय्यक अनुदाने वेतनेतर या या लेखाशीर्षासाठी जो काही एकूण अर्थसंकल्पित निधी जो काही आहे, जी काही तरतूद आहे दोन हजार चोवीस ते पंचवीसमधील संपूर्ण, ती म्हणजे की अठ्ठेचाळीस कोटी पंच्याहत्तर लाख एकोणतीस हजार एवढी ही अर्थसंकल्पित केलेली तरतूद आहे. आणि यापूर्वी यापैकी वितरित केला गेलेला जो काही निधी आहे तो म्हणजे की एकूण पंचेचाळीस कोटी एक्कावन्न लाख पन्नास हजार एवढा जो काही निधी आहे तो यापूर्वी हा वितरित केला गेलेला आहे. आणि या शासन निर्णयाद्वारे जो काही वितरित करावयाचा जो काही निधी आहे तो म्हणजे की दोन कोटी त्र्याण्णव लाख एवढा जो काही निधी आहे तो या शासन निर्णयाद्वारे हा वितरित हा केला जाणार आहे. चला तर मित्रांनो, याबद्दलचे आणखी अपडेट आपण जाणून घेऊयात.
व्हिडिओमध्ये समोर जाण्या अगोदर मित्रांनो मी तुम्हाला सांगू इच्छितो की आपण हा जो काही जी आर पाहत आहोत याबद्दलची जी काही सविस्तर पी डी एफ आहे ती व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तिथून तुम्ही डाउनलोडही करू शकता. चला तर मित्रांनो पाहूयात संपूर्ण अपडेट. आयुक्त महिला व बाल विकास महाराष्ट्र राज्य पुणे यांनी वरीलप्रमाणे उपलब्ध करून देण्यात आलेला निधी विहित पद्धतीने खर्च करण्याची कारवाई करावी. तसेच सदर शासन निर्णय नियोजन विभाग अनौपचारिक संदर्भ क्रमांक चोवीस ऑब्लिक का चौदा बहात्तर दिनांक एकवीस एक दोन हजार पंचवीस तसेच वित्त विभागाने अनौपचारिक संदर्भ क्रमांक एकवीस ऑब्लिक व्यय सहा दिनांक सहा दोन दोन हजार पंचवीस अन्वये दिलेल्या सहमतीनुसार निर्गमित करण्यात येत आहे. तसेच सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संकेतांक आहे वीस पंचवीस शून्य दोन वीस पंधरा बावीस अडोतीस सत्तावीस तीस असा आहे. म्हणजेच की मित्रांनो हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय आहे, हा जर का तुम्हाला क्रॉस चेक किंवा डाउनलोड हा जर का करायचा असेल तर ही जी काही आपली महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट जी काही दिसत आहे W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही हा जो काही संकेतांक आहे हा टाकून तुम्ही डायरेक्टली हा जो काही जी आर आहे तो डाउनलोड हा करू शकता किंवा क्रॉस चेक हा करू शकता. आणि करायला जमला नाही तरी काही हरकत नाही, व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तिथून तुम्ही याबद्दलची जी काही पी डी एफ असणार आहे ती सविस्तर पी डी एफ ही डाउनलोड करू शकता. आणि तेथून पाठीमागील जे काही जी आर आहे ते रोजचे येणारे जे काही सर्व जी आर आहेत ते आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड एक करत असतो, तेथून तुम्ही सविस्तर जे काही पी डी एफ आहे सर्व जी आरच्या त्या तुम्ही डाउनलोड या करू शकतात. चला तर मित्रांनो आशा करतो की तुम्हाला हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल आणि असेच नवीन नवीन अपडेटेड जी आर घेऊन मी तुमच्यापर्यंत पोहोचत असतो. तसेच टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून पी डी एफ ही तुमच्यापर्यंत पोहोचत असतो. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हायला विसरू नका, जेणेकरून नवीन नवीन पी डी एफ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असंच एक नवीन अपडेटेड जी आर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.